दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
विधानसभेचे उपाध्यक्ष असतानाही जमिनीवर राहून जनतेशी नाळ जोडणारे आणि आता कॅबिनेट मंत्रिपदावर असलेले नरहरी झिरवाळ यांनी मतदारसंघातील आदिवासी विद्यार्थ्यांसोबत अनोखा अनुभव घेतला. मुंबई सहलीवर आलेल्या या विद्यार्थ्यांसोबत झिरवाळ यांनी सकाळी सहा ते अकरा या वेळेत बसमधून प्रवास करत गेटवे ऑफ इंडिया, राजभवन अशा ऐतिहासिक स्थळांची माहिती दिली. गाईडची भूमिकाही बजावत त्यांनी मुलांचा आनंद द्विगुणित केला. अकरा वाजता मंत्री विभागाच्या बैठकीसाठी ते सह्याद्री अतिथीगृहावर रवाना झाले आणि आपली जबाबदारी पार पाडली. दिवसभर मुलांनी मुंबईतील विविध प्रेक्षणीय स्थळांचा आनंद घेतला आणि रात्री तारांकित हॉटेलमध्ये शाही भोजनाचा आस्वाद घेतला. झिरवाळ यांनी विद्यार्थ्यांशी त्यांची बोलीभाषेत संवाद साधत अभ्यास करा, मोठे व्हा, अधिकारी बना असा सल्ला व आशीर्वाद दिला. त्यांच्या या प्रेमाने विद्यार्थी भारावून गेले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.